sachin pilgaonkar यांनी एक अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता, गायक म्हणून त्यांची एक वेगळी ओळख मराठी चित्रपटसृष्टीत निर्माण केली आहे. त्यांनी केवळ मराठीतच नव्हे तर हिंदीमध्ये देखील खूप चांगल्या भूमिका साकारल्या. त्यांनी बालवयातच त्यांच्या अभिनय प्रवासाला सुरुवात केली. सुरुवातीला केवळ आवड म्हणून त्यांनी चित्रपटांमध्ये काम केलं होतं. पण एक वेळ अशी आली की त्यांची आर्थिक परिस्थिती खूपच खालावली होती. त्यामुळे त्यांना पोटापाण्यासाठी अभिनय करणं हे गरजेचं होतं. त्यांनी याविषयी हाच माझा मार्ग या त्यांच्या पुस्तकात लिहिलं आहे. त्यांचे वडील शरद पिळगावकर यांनी नोकरी सोडून एका मित्रासोबत प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय सुरू केला होता. पण दुर्दैवाने त्यांच्या या प्रेसला आग लागली आणि त्यांच्या वडिलांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. विम्याचे हप्ते वेळेवर भरले गेले नसल्याने त्यांना नुकसान भरपाई मिळाली नव्हती. या सगळ्या गोष्टीनंतर त्यांचे वडील सुमारे सहा वर्ष घरी होते. या काळात घरची आर्थिक जबाबदारी सचिन यांच्यावर पडली. त्यामुळे त्यांना केवळ सहावीपर्यंत शिक्षण घेता आलं. सातवीची परीक्षा उत्तीर्ण ते होऊच शकले नाहीत. ते चित्रपटाच्या चित्रीकरणामध्ये इतके गुंतले की त्यांची शाळा सुटली. शिक्षण घेतलं नसल्याने त्यांना इंग्रजी बोलता यायचं नाही. इंग्रजी बोलता येत नाही याचा न्यूनगंड त्यांना होताच. त्यामुळे त्यांनी इंग्रजीची अनेक पुस्तकं वाचायला सुरुवात केली आणि या सगळ्यातूनच त्यांनी इंग्लिश शिकले. सातवीत त्यांची शाळा सुटली, पण त्यांनी मॅट्रिकची परीक्षा तरी द्यावी असे त्यांचे शाळेचे मुख्याध्यापक श्री जयकर यांना वाटत होतं. त्यामुळे काही वर्षानंतर जयकर यांनी सचिन यांच्याशी संपर्क साधला आणि तू किमान मॅट्रिक परीक्षा तरी पूर्ण कर अशी गळ घातली. त्यांच्या आग्रहाखातर सचिन यांनी परीक्षेसाठी तयारी केली आणि ते मॅट्रिकला बसले आणि काठावर पास देखील झाले. त्यांच्या शाळेच्या मुख्याध्यापकांमुळे ते मॅट्रिक पास झाले एवढं ते आवर्जून नेहमीच सांगतात. सचिन यांचे शिक्षण केवळ मॅट्रिकपर्यंत झाले असले तरी मराठी, इंग्लिश आणि उर्दू या तिन्ही भाषेंवर त्यांचं प्रचंड प्रभुत्व आहे आणि यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. sachin pilgaonkar यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi subscribe करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.